होऊन जातो माणूस जाऊन येऊन.
हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे एक बावीस झाले, गुड आफ्टरनून. आता जेवायला बसलो मी, वरण भात.
लाईट गेली का नाही झाली आत्ता होती एवढ्यात लाईट. अरे लाईट.
लाईट गेली केव्हाची, एक तास झाला.
हा का? मी आता कुठं लाईट पाहिली आता.
तर मित्रांनो वरण भात खातो, जेवण करतो, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. या जेवण करायला.
चांगलं मस्त जोड आहे का बाबा, नाही तर निपटन बिपटन.
निसटलं ते पांढरं कॅप राहते ना, ती लावून घ्यायची.
हा, म्हणजे तिथं वरून फाटलं बघ.
हां तर मित्रांनो काल इथे पाऊस पडला भरपूर, तर बघू शकता खूप चिखल झाला आहे. तर आज आलो होतो घरी तर गॅस सिलेंडर भरण्यासाठी, तर गॅस सिलेंडर भरला आहे. आता बघू शकता तुम्ही इथे आजूबाजूला किती पाऊस झाला आहे, चिखल झाला आहे. तर मित्रांनो बघू शकता चिखल झाला आहे, हे बा चिखल. तर इकडे खाली तळे साचले थोडंसं, तिकडे बघू शकता तुम्ही. खूप मुसळधार पाऊस झाला काल रात्री, विजाचा कडकडाट होता, शुकशुकाट मोकार. आता झाडे थोडे हिरवे होणार आहे. तर आपले चिक्कूचं झाड पूर्ण वाळून गेलं होतं, त्याला थोडा थोडासा दिलासा भेटणार आहे आता. तर बघू शकता तुम्ही पूर्ण वाळून गेलं होतं चिक्कूचं झाड, आता थोडंफार बरं होईल. इथं लिंबुणीचं झाड आहे आपलं, तर झालं परत. <laughs>
बाहेरचे ना करते ते वाडे नाही होते.
तेव्हा आउट झालं परत,
अरे बियाचे नाही, बियाचे असते ना ते कलमची लागते तेव्हा फळं येते.
Shivam दुबे आउट झाला.
हे बियाचे केले त्या काही ते वर दोन तीन वर्ष होऊन गेले सात.
तर मित्रांनो आता घरून आलोय, घरून पुन्हा उरलेला तांदूळ घेऊन आलोय, ते उरलेला तांदूळ घेऊन आलोय. तर नवीन तुळस लावतोय.
ही माती चांगली नाही आणि पण खरबुडी माती आहे. चांगली माती ती तिकडे आणून ठेवली ती काही काढून टाकायची, ती टाकायची, ती टाकते काढून बरं ही नुसती मुरुम ठेवली.
आता कोणती टाकतोय? सहाला दहा कमी आहे. तर एवढं चहा नाश्ता झालाय, बिस्किट वगैरे खाल्ले, चहा बिस्किट. आता बसलोय शांत. आता तिकडे बाहेर चालू आहे तुळस लावायचं काम. तर तुळस घरून तुळस आणली एक छान. इथं जी तुळस होती ती वाढतच नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं नवीन तुळस आणावं घरून. तर असे भरपूर रोप आहे घरी, तर ही नाही जगली तर परत आणू पुन्हा.
दीदी वाट्यावर जायचा मावशी.
तर कालचा व्लॉग बघतोय, तर कालच्या व्लॉगला व्ह्यूजच नाही आले. तर कालचा हा व्लॉग होता आपला, स्विगी इन्स्टामार्टवरून ऑर्डर केली होती आपण. तर छानपैकी असं भेटलं होतं मला ग्रोसरी. तर मित्रांनो, नाशिकमध्ये दोन ट्रान्सफॉर ट्रान्सफॉर्मर जळाले, त्याच्यामुळे ऐंशी गावांना वीज पुरवठा खंडित आहे. बघू आता वीज येते का नाही. तर काल रात्रीपासून असं झालं वाटतं. तर आता लाईट नाही आहे, दुपारी होती पण आता गेली थोड्या वेळाने. आता दोन एक तास होती आणि गेली. बघू आता काय होते. तर गरम पण खूप होते. काल भरपूर पाऊस झाला होता त्या मानाने. आज एखाद्या वेळेस रात्री यायला बसला.
कुठे ट्रॅक्टर? दिदा त्याला पाडशील, तू पाडशील. हा, ते हात पाडशील कशी चिखलानं माखून गेले. शांत बस ना थोडा वेळ. अगं बाळा, खालीच खेळ ना थोडा वेळ.
उतरा उतरा खाली, गाडीवरून पडशान.
पप्पू मुझे उठवना.
बाळ्या तिथंच थांब जागेवर, पडशीन. तू काय चढलं वर?
ते बसलं ना, तो शांत बसले ना गाडीवर.
हम्म
ते कसं चालले, त्याला जाम आले होते ना. तो भाजी खाल्ली आणि
ही काय करू ही?
हम्म दे ना तिथंच लावून कुठं तरी.
मम्मी हे बी कसं चढू राहिले. मम्मी कसं व्हायचं त्याला चहा नाही घेऊन.
ह्या कुंडीत लाव छोट्या. ते काय लावले त्याच्यात? कायची गाडी लावली?
बाळा धरून राहा ना. ही काय करू याची कढीपत्त्याची
हां, तो कढीपत्ता येणार आहे की त्याच्यात?
ते पुदिना लावलं तर
काडी काडी कुठं उगली का आजपर्यंत? कुठं उगली काडी?
अशीच करते, उगली तर उगली नाही.
लावते तुळस त्याच्यात, ते काढून टाक.
हा, दोन दोन तुळशी लागतात. तिकडे लावते.
तर आठ वाजले, लाईट आली आता.
हा दीदी, पाय
आणि काय करते इकडे?
तर तुला मी खाऊ दे.
घातली का शिवमनी पॅन्ट घातली का? अरे शिवम,
हा, दूध पिऊन घे, मी लय मारते.
कवर दूध नाही प्यायचं तुला?
जेवण करत नाही, दूध पे. केलं होतं भाजी चपाती खाल्ली.
तर आज या बा इथं दूध उरले, आज कोणी दूध नाही पिलं. कवर उरवलं एवढं?
एवढं उरलं म्हणलं तुम्ही ते
हा
म्हणून घाबरलो, म्हणून घाबरले होते ना, म्हणून तिकडे घाबरले होते.
बाळा, दूध प्यायचं का तुला? सर्दी झाली सर? बाबा इकडे दूध आहे.
वाजते.
खूप दूध उरले आज.
चल दोघं पण पिऊन घ्या.
दोघं पितच नाही वाटत.
पेले सकाळी पेले ते ते काल काल पेले नाही ना.
हा का?
तुम्ही खायला दिले त्यांना काल आल्यावर, तेवढे दोघं पिऊन गेले संध्याकाळी.
अय ते खोलू नको.
तुम्ही त्यांना काय काय खायला दिलं? आले लशी प्यायला दिली. नेमकी त्याच दूध प्यायच्या टायमाला तुम्ही त्यांना दिलं प्यायला, नाही तर राहत नाही.
हम्म. हा का?
दोन टाइम पेले का दोघं जण संपून जात.
चम्मच काय काढतो बाळा?
दूध प्यायचंय ना,
दूध प्यायला चम्मच लागतो का?
बरोबर.
हे काय टावेल खाते इकडे?
तिला खायला नाही काही घरात त्याच्यामुळे.
टावेल खायचं राहतो? हा, टावेल खायचं राहतो का? रेडी. इकडे पाय, दूध रेडी झालंय.
चला दीदी चल बस इथं.
चला चला प्यायला चला.
ते बाई मीठ मध्ये.
मध्ये नाही खेळायचं.
हम्म रेडी आला रेडी. शिवम आला दूध प्यायला. प्या लवकर, चांगलं चांगलं यमी. ओ यमी दूध. हम्म
हलू नको, गरम आहे. माझं का बरं फोटो काढते?
लय भारी दिसू राहिलं गोड गोड.
मी कुठं बाहेर दिसते?
<laughs>
केस नाही विचारले, काहीच नाही.
तेव्हा तिकडे तर सुरू झाला. आणि हे बा अन्वी कुठे पळाली?
नको
चल अन्वी दूध पिऊन घे. लांब कोण पळाली? दूध दूध प्यायचं नाही का तुला? अन्वी किती लांब पळून गेली दूध प्यायचं सोडून.
चल ना, चल ये इकडं, चल पटकन दूध पे, मग मी तुला खेळून देईन तिकडं, मग मी तुला काहीच नाही म्हणणार. चल चल पटकन बाळा, थोडस दूध पिऊन घे. बाळा पण पेल, तू पेली का तो पण पेतोय.
हा ऐक, हा ऐक आय, हा दूध पिऊन घे. आमचा शिवम हुशार आहे, दूध पितो आणि मी नाही पित.
दीदी पटकन इथं बस, तो पण बॉल खेळायला येतो, ये इकडं.
ते सांडवून तिकडं.
चल पटकन पटकन चल,
तर गेले सगळे दूध प्यायचं सोडून पळून गेले, कोणीच नाही राहिले इथं.
दूध पिऊन घे, काय होत नाही. चल खेळू दे त्याला.
आला शिवमला पकडून आणलेलं आहे इकडं.
शिवम नाही आणि
मग आणि आणलं का? शिवम कुठे गेला?
तू बॉल खेळतोय,
बाळा आला, बॉल खेळत आला.
ते बॉल इकडे येईल तुझा.
दुधाकडे येईन, दूध सांडून जाईन. चल ये, हळूहळू ये. हा आला. अरे
सांगितलं होतं दूध बॉल येईल दुधाकडे, मी हिच्याकडे लक्ष देऊ राहिले का बाई?
दिलं सांडून दुधू, गेलं सांडून.
दे इकडे बॉल, डोक्यात जास्त बॉल. सांगितलं ना तुझं घ्यायला, पप्पाला सांगितलं होतं मी तुझा बॉल ये.
हा चल दे बॉ बॉल नंतर खेळ.
मला माहित होत.
दूध पिऊन घे, जा जा जा, दूध पिऊन घे. हे बाई सांडलं दूधू, दूध सांडलं ना, दूध सांडलं ना तू.
बरं दे, बरं दे ना.
हा हा बॉल बॉल नको आता, ते पिऊन घे, दूध पिऊन घे,
तुम्ही असले ना ते लय नखरे करते प्यायच्या खायच्या बाबतीत खूप नखरे करते, अजिबात नाही हे करत.
दूध पिऊन घे, दूध दूध पे,
वरचं वरचं किती खाते पण मग त्यांना माहिती आहे मम्मी काय करणार नाही. पप्पा आले देते.
होय दूध पिऊन घे, जा दूध पे, बॉल नाही,
हिने काढलं ना बॉल.
घ्या दूध पिऊन घ्या. चला चला चला. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.